हा खास मेसेज त्यांच्यासाठी आहे ज्यांची जन्मतारीख दोन अकरा वीस आणि एकोणतीस असेल, म्हणजे ज्यांचा मूल्यांक दोन असेल यांच-, त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. बघूया त्यांच्यासाठी काय युनिवर्स खास मेसेज देतात आहे. सध्या त्यांच्या लाईफमध्ये का चाललंय काय बघूया. ज्यांचीही जन्मतारीख दोन अकरा वीस आणि एकोणतीस असेल, म्हणजेच की ज्यांचा मूल्यांक दोन असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. ओके, तर बघूया तुमच्यासाठी काय मेसेज आहे का, डिवाईनकडून काय मेसेज असेल तर तो आपण घेऊया. त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का. ह्याच्यामध्ये रिलेशनशिप पण समजणार तुम्हाला, सक्सेस, येस सक्सेससुद्धा समजणार. ओके, ज्यांची जन्मतारीख दोन अकरा, ओके राईट. तुमच्यासाठी आपण गायडन्स पण काढूया. पहिले हे मेसेज घेऊया तुमच्यासाठी. थोडं हार्ड वर्किंग चाललंय बऱ्याच गोष्टींसाठी, बऱ्याच गोष्टींना मूव ऑन पण करताय की जायचं की नाही, किंवा एक म्हणतो ना तिथपर्यंत जाण्यासाठी थोडंसं हिचकिच होते तुमच्या मनामध्ये. तर सिच्युएशन थोडीशी तुमची असं झालेलं आहे स्टक सिच्युएशन, जसं स्वतःलाच तुम्ही त्या गोष्टींमधून बांधून बांधून घेतलं आहे. रिलेशनसाठी असू शकतं, कामासंदर्भातलं काहीतरी त्या गोष्टींमध्ये तुम्ही गुंतून राहिलाय, त्या गोष्टी तुम्हाला थोड्याशा एन्झायटिंग वाटतात सध्याच्या पिरियडमध्ये. काही गोष्टींचा वेट चालला आहे, वाट बघताय, एखादा रिझल्ट असू शकतं, एखादं प्रपोजल असू शकतं, काम कामासाठी, न्यू जॉबसाठी, न्यू बिझनेससाठी काहीतरी डोक्यामध्ये आयडिया चालल्या, त्याच्यासाठी हार्डवर्क खरू भरपूर चाललं आहे. काही गोष्टींमध्ये काही गोष्टीं थ्रू मूव ऑन करू नका, करा, मी तर म्हणते डेफिनेटली करा, कारण त्या जाऊन पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगल्याच आहेत. डबल होऊन सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येईल इतकं चांगलं. ज्या जोही हार्डवर्क तुम्ही केला आहे ना, ज्यांचीही जन्मतारीख दोन अकरा वीस आणि एकोणतीस आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. तुम्ही जोही हार्डवर्क केला आहे ना तो डेफिनेटली तुमच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने येणार आहे. येसमध्ये आलं हे कार्ड, खूप चांगलं येणार आहे. ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुम्ही थोडं रुकलेला आहात तर त्या गोष्टींमध्ये हळूहळू बाहेर या आणि ज्या गोष्टीचा वेट करता आहात ती गोष्ट डेफिनेटली तुमच्याकडे येणार, तुम्हाला मिळणार. ओके, काही गोष्टींमध्ये दूर, काही गोष्टींपासून दूर जाऊ नका, कायमस्वरूपी नसतात काही गोष्टी, मूव ऑन करू नका. चेंज येतो पण थोडासा त्या गोष्टीच्या थ्रू थोडं चालण्याचा प्रयत्न करा, त्याला थोडंसं बॅलन्स करून चालण्याचा प्रयत्न करा. थोडीशी ॲक्शन घ्या, ॲक्शन घेण्याचा आणि करण्याचा आता वेळ आला आहे. थोडीशी ॲक्शन घेतलात तर बऱ्यापैकी तुमच्या लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी ॲट्रॅक्ट होतील आणि येतील तुमच्याकडे, बघा तुम्ही. ओके, तुमच्यासाठी गायडन्स काय येतं, ज्यांचंही दोन अकरा, एक मिनिट, दोन अकरा वीस आणि एकोणतीस ज्यांची जन्मतारीख आहे आणि ज्यांचा मूल्यांक दोन आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. तर बघूया तुमच्यासाठी गायडन्स काय येतोय. दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस यांच्यासाठी काय गायडन्स आहे का? प्लीज गायडन्स असेल तर द्या. गायडन्स तुमच्यासाठी काय आहे का बघूया. दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस. ओके, सेवन ऑफ पेंटिकलचं कार्ड आलं आहे. काही गोष्टी लॉंगमध्ये जातात असं तुम्हाला वाटतंय, आत्ता थोडंसं फील होतंय तुम्हाला, गोष्टी होतील का नाही, व्ह्यूमध्ये जातील का नाही, होतील का नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या गोष्टी जेवढं करताय तेवढं लांब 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 तुमच्यापासून जाऊ लागल्यात. तर त्याच्यासाठी आपण एंजल कार्ड काढूया. येस, त्या रिझल्टची वाट बघताय की जे तुम्ही मनामध्ये ठरवले ना की ही गोष्ट होईल का, तर त्या रिझल्टची तुम्ही वाट बघताय. तर एंजलकडून तुम्हाला काय मेसेज येतोय का आपण बघूया. एंजल तुम्हाला काय मेसेज देतात आहे का बघूया आपण. एंजलचे मेसेज आपण घेऊया. हे एस नो आणि तुम्हाला बऱ्यापैकी खास गायडन्स देतात एंजल आपले. Okay angel please provide this message. ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे यांच्या त्यांच्यासाठी, ज्यांचा मूल्यांक दोन आहे त्यांच्यासाठी आजचा काही खास मेसेज असेल तर प्लीज द्या. ज्यांची डेट ऑफ बर्थ बर्थ दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस असेल यांच्यासाठी प्लीज खास मेसेज असेल तर प्लीज द्या. तर बघूया तुमच्यासाठी एंजल काही खास मेसेज घेऊन येतात आहे का, तुम्हाला काय सांगतात आहे का एंजल बघूया. एंजल ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस असेल यांच्यासाठी काही खास मेसेज आहे का. ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस, एकोणतीस असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मला. ओके, आणि हे हा जो मेसेज आहे तो तुमच्याशी रेझोनेट झाला आहे का, तुम्हाला कसा वाटला डेफिनेटली मला सांगा, नक्की सांगा. ओके, बघूया एंजल तुमच्यासाठी काय मेसेज देतात आहे का. एंजलकडून मेसेज येणं पण खूप महत्त्वाचं आहे ना. एंजल काय विचारतं? ओ, आपल्याला टू कार्ड भेटलेत. काही गोष्टी थोड्या कॉम्प्रोमाइज कराव्या लागतील. म्हणजे ज्याच्यामध्ये अडकलं आहे ना, असं एंजल सांगतात आहे की त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकू नका. न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये काहीतरी देण्याचा ते प्रयत्न करतात आहे, तर न्यू गोष्टींकडे लक्ष द्या. त्या गोष्टी आता सोडून द्या ज्याच्यामुळे त्यामध्ये अडकत होता, ज्याच्यामुळे तुमचं लक्ष लागत नव्हतं त्याच त्याच गोष्टींमध्ये. एंजल सरळ सरळ तुम्हाला साईन देतात आहे. मी तर म्हणते की कॉम्प्रोमाइज करा, त्या गोष्टी त्याग करा, सोडून द्या त्या गोष्टी, विसरून जा, हळूहळू पण होईल त्या गोष्टी, थोडंसं हे करा, कारण तुमच्या लाईफमध्ये अबंडन्स येतो आहे. अबंडन्स म्हणजे सगळ्या प्रकारचा असतो हा.
तुमच्या लक्झरी लाईफसाठी असतो, करिअरसाठी असतो, बिझनेससाठी असतो, रिलेशनशिपसाठी असतो, तुमच्या फॅमिली वाईज असतो, सगळ्यासाठी हा अबंडन्स असतो. हा अबंडन्स हळूहळू तुमच्या लाईफमध्ये एंजल स्वतः घेऊन येतात आहे. तर तयारीत राहा. न्यू ज्या गोष्टी कॉम्प्रोमाइज एंजल तुम्हाला सांगतात आहे त्या प्लीज कॉम्प्रोमाइज करा, त्याची काही गरज नाही आहे. हळूहळू त्या गोष्टीतून बाहेर निघा आणि बघा डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये अबंडन्स येते. ओके, ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस होती, म्हणजे ज्यांचा मूल्यांक दोन होता त्यांच्यासाठी हा खास मेसेज होता. खरंच तुमची जर जन्मतारीख ह्या कोणत्याही याच्यामध्ये जर असेल डेट ऑफ बर्थमध्ये तर मला डेफिनेटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा मेसेज तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Okay, thank you so much.